नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दैनिक मराठी चालू घडामोडी या रोजच्या सत्रात आपले सहर्ष स्वागत आहे. आज तारीख आहे 18 मे 2023. चला तर सुरुवात करूया आजच्या चालू घडामोडीला. केंद्रीय मंत्रिमंडळाने IT हार्डवेअरसाठी 17,000 कोटी रुपयांच्या PLI 2.0 योजनेला मंजुरी दिली आहे. एका महत्त्वपूर्ण घडामोडीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने IT hardware विभागासाठी प्रोडक्शन लिंक्ड इन्व्हेस्ट योजनेला 17,000 कोटी रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीसह मंजुरी दिली आहे. IT हार्डवेअरसाठी ही PLI योजना 2.0चे उद्दिष्ट मोबाईल फोनसाठी लागू केलेल्या PLI योजनेच्या उपलब्धींचा लाभ घेण्याचे आहे, ज्याने भारताला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन निर्माता म्हणून स्थापित करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विशेष म्हणजे मोबाईल फोनच्या निर्यातीने देखील यावर्षी $11 अब्ज सुमारे म्हणजेच 90,000 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलेला आहे. पुढील घडामोड आहे, किरेन रिजिजू यांनी केंद्रीय कायदा मंत्रीपद सोडले आहे आणि आता ते भूविज्ञान मंत्रालयाचे पोर्टफोलिओ स्वीकारणार आहेत. किरेन रिजिजू यांनी केंद्रीय कायदा मंत्रीपद सोडले आहे आणि आता ते भूविज्ञान मंत्रालयाचे पोर्टफोलिओ स्वीकारतील. अर्जुन राम मेघवाल यांना त्यांच्या विद्यमान खात्यांव्यतिरिक्त कायदा आणि न्याय मंत्रालयात राज्यमंत्री म्हणून स्वतंत्र कार्यभार सोपवण्यात आला आहे. रिजिजू यांनी 8 जुलै 2021 रोजी कायदा व न्यायमंत्री म्हणून पदभार स्वीकारला आहे. बघूया पुढील घडामोड. AK Jain यांची केंद्र सरकारने नवीन PNGRB अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियामक मंडळ PNGRB चे अध्यक्षपद अखेर भरल्या. माजी कोळसा सचिव AK Jain यांची 5 वर्षाच्या कालावधीसाठी ही भूमिका घेण्यासाठी मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने नियुक्ती केली आहे. डिसेंबर 2020 पासून हे पद रिक्तच आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. टाटा सन्सचे अध्यक्ष N Chandrasekaran यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. टाटा समूहाचे अध्यक्ष म्हणजे N Chandrasekaran यांना भारत आणि फ्रान्स यांच्यातील व्यापारी संबंध मजबूत करण्यासाठी योगदान दिल्याबद्दल फ्रान्सच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच Chevalier de la Legion d'Honneur प्रदान करण्यात आला आहे. फ्रान्सच्या राष्ट्रपतींच्या वतीने युरोप आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री कॅथरीन कोलोना यांनी चंद्रशेखरन यांना हा पुरस्कार दिला आहे. मित्रांनो, वळूया पुढील घडामोडीकडे. भारतातील अल्ट्रा हाय नेटवर्थ व्यक्तींची संख्या 2027 पर्यंत 58.4% वाढून 19,119वर पोहोचणार आहे. नाईट फ्रँकच्या अलीकडील अहवालात पुढील 5 वर्षात भारतातील अतिउच्च नेटवर्थ व्यक्ती आणि अब्जाधीश लोकसंख्येमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे सूचित करते.
भारतातील अल्ट्रा हाय नेटवर्थ व्यक्तींमध्ये अंदाजे 58.4 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. 2022मधील 12,069 वरून 2027मध्ये 19,119पर्यंत निव्वळ संपत्ती डॉलर 30 दशलक्षपेक्षा जास्त असण्याचे अंदाज 58.4 टक्क्यांनी वाढ हा अभ्यास दर्शवतो. शिवाय भारताची अब्जाधीश लोकसंख्या सन 2022मध्ये 161 व्यक्तींवरून वैयक्तिक 1922पर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. वळूया पुढील घडामोडीकडे. UN general असेंब्लीने 26 नोव्हेंबर हा जागतिक शाश्वत वाहतूक दिवस म्हणून घोषित केला आहे. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने 26 नोव्हेंबर हा जागतिक शाश्वत वाहतूक दिवस म्हणून नियुक्त करण्याचा ठराव स्वीकारून शाश्वत आणि पर्यावरणपूरक वाहतुकीला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या जागतिक उपक्रमाचे उद्दिष्ट जागरूकता वाढवणे, लोकांना शिक्षित करणे आणि वाहतूक स्थिरतेशी संबंधित गंभीर समस्यांचे निराकरण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे हा आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. तसेच आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे दुसरा मजला, वडनगरी भवन, सर्कल सिनेमासमोर, अशोक स्तंभ, नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 9225129680, 9225129681, म्हणजेच 9225129680, 9225129681. आमचा मेल ID आहे spectrumnashiksp@gmail.com आणि आमचा URL आहे https://www.spectrumis.in.